तर मित्रांनो नमस्कार. पारू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत, दिशा, अहिल्या, पारू सगळेजण इथे हॉलमध्ये असतात. त्यावेळी आदित्य आणि पारू प्रॉपर्टीचा हिस्सा मागण्यासाठी आलेले असतात. तेवढ्या वेळात दिशा मात्र म्हणू लागते, मला ना ह्या मुली अशा चांगल्याच माहीत राहता, आतापर्यंत तुम्हीच मला विलन ठरवत होता. मी प्रत्येक वेळी क्षणोक्षणी या पारूचं सत्य तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न केला, पण तुम्ही माझं एकही ऐकलं नाही. मला माहिती नाही या मुलीनं असंच करता, श्रीमंताच्या मुलांना प्रेमात पाडता आणि मग त्यांची प्रॉपर्टी नावावर करून घेता, मस्तपैकी मजा मारत बाहेर फिरत असता. आणि मग त्यानंतर दिशाचं असं बोलणं ऐकून दिशावर सगळेच जण खूपच चिडत असता. मग त्यावेळी दिशा म्हणू लागते, आता तर ना या पारूचं मी मुस्काड फोडल्याशिवाय शांत राहणारच नाही. आणि मग त्यावेळी आदित्य म्हणू लागतो की माझ्या बायकोबद्दल एक जरी शब्द बोलली ना तर मला अजिबात चालणार नाही, मग तर बघ गाठ माझ्याशी राहील. आणि ती काय चुकीचं बोलती, ती पण या घराची मोठी सून आहे, तिला तिचा अधिकार नकोय का? मग त्यावेळी आदित्य मात्र अहिल्या आणि श्रीकांतच्या समोर जाऊन उभं राहतो आणि म्हणू लागतो की आई बाबा मला माफ करा, पण मला ना माझ्या प्रॉपर्टीचा हिस्सा हवा आहे. आणि मग तेवढ्याच वेळा दामिनी हसतच म्हणते की काय रे आदित्य, तुझ्या बायकोच्या म्हणण्यानुसार बोलतो का हे सगळं? त्यावेळी आदित्य म्हणू लागतो की दामिनी काकू असं काहीच नाही, मी माझ्या मनाने हे सगळं काय बोलतो, कारण की मला फक्त माझ्या हक्काचाच प्रॉपर्टीचा हिस्सा द्या, मला जास्तीचं काहीच नको. तेवढ्या वेळात प्रीतमही म्हणतो, अरे दादा तू काय बोलतोय, तुझं तुला कळतंय का? आणि श्रीकांत अहिल्या फक्त आदित्यकडे बघतच राहता. मग त्यावेळी प्रीतम असंही म्हणू लागतो, अरे दादा हे सगळं काही तुझंच आहे ना, तू आणि आईनंच आपलं हे सगळं विश्व, आपली कंपनी किती समोर नेली आहे, आणि तू असं का बोलतोय? काही प्रॉब्लेम जर असेल तर आपण दोघे मिळून सॉल्व्ह करू ना, पण तू असा टोकाचा निर्णय नको घेऊ ना. पण त्यावेळी आदित्य म्हणू लागतो, प्रीतम मी तुझ्या वाट्याचं तर काही मागत नाही ना, मला माझ्या हिस्स्याचं पाहिजे म्हणजे पाहिजे. आणि आदित्यचं असं बोलणं ऐकून प्रीतम आणि प्रिया तर आदित्यकडे बघतच राहता. त्यानंतर मात्र श्रीकांत आदित्यला खूप समजवण्याचा प्रयत्न करतो, पण आदित्य काही ऐकतच नसतो. म्हणू लागतो, बाबा माझे रूल्स वेगळे आहे, मला जे हवं आहे ना ते तुम्ही करू द्या, मला फक्त माझा हिस्सा द्या. मग त्यानंतर श्रीकांत म्हणू लागतो, अहिल्या जाऊ दे, याला प्रॉपर्टीचे पेपरच हवे आहेत ना, आपण ते त्याला देऊन टाकू. मग खरंच आपला आदित्य आपल्यापासून खूपच लांब गेला आहे, आता आपला आदित्य हा राहिला नाही. त्यानंतर अहिल्या श्रीकांत प्रॉपर्टीचे पेपर घेऊन येता, आदित्य पुढे टाकतात, म्हणू लागता, तुला प्रॉपर्टीचे पेपरच हवे आहेत ना, हे पेपर घ्यायचे आणि इथून डायरेक्टली चालतं व्हायचं. आणि अहिल्याचं असं बोलणं ऐकून घरातले इतर जण एकमेकांकडेच बघू लागता. त्यानंतर आदित्य ते प्रॉपर्टीचे पेपर घेतो आणि पारूकडे जातो. मग आदित्य मात्र ते प्रॉपर्टीचे पेपर सोफ्यावर ठेवतो आणि तोही बसतो आणि म्हणू लागतो की पारू हे बघ, एका साईडनं ही प्रॉपर्टीचे पेपर आहे आणि एका साईडनं मी आहे. आता तुला जर प्रॉपर्टी निवडायची असेल तर ही प्रॉपर्टीचे पेपर घे आणि इथून चालती हो, आणि जर मला निवडायचं असेल तर हे प्रॉपर्टीचे पेपर घेऊ नको. पण तेवढ्याच वेळामध्ये दिशा दामिनीला म्हणू लागते की दामिनी म्हणजे न्यू सासू मॉम हे काय चालू आहे बघताय ना, किती मज्जा येते ना. त्यावेळी दामिनी म्हणते, अगं दिशा मला तर कळतच नाही मी हे काय बघते. त्यावेळी दिशा म्हणू लागते की न्यू सासू मॉम तुम्ही बघा ना आता किती धमाका होणार आहे समोर.
तेवढ्या वेळामध्ये पारू म्हणू लागते की आदित्य सर, तुम्ही मला या दोन्हीपैकी एकाची निवड करायला लावताय का? तुम्ही हे काय बोलताय, तुमचं तुम्हाला तरी कळते का? त्यावेळी आदित्य म्हणू लागतो की हो पारू, तू जर प्रॉपर्टीची निवड केली ना तुला सगळं काय भेटेल, पण कदाचित त्यावेळी मी तुझ्यासोबत नसेल. मग त्यावेळी लगेचच पारू म्हणू लागते की आदित्य सर, तुम्ही असं अजिबात बोलायचं नाही, मला ही प्रॉपर्टी पण हवी आहे आणि त्याच्यासाठी मला तुम्हीही हवे आहे. तुम्ही विसरताय का तुम्ही माझा नवरा आहात ना? आणि पारूचं असं बोलणं ऐकून घरातले सगळेजण इतर सगळेजण त्यांच्याकडे बघू लागता. तेवढ्या वेळात पारू म्हणू लागते की आदित्य सर, तुम्ही कशाला घाबरताय? मला तुम्ही पण हवे आहात आणि मला प्रॉपर्टी पण हवी आहे. तुम्ही विसरता का तुम्हीच हे इतका मोठा बिझनेस प्रॉपर्टी उभी केली आहे आणि मग तुम्ही कशाला इतरांचा विचार करताय? आता आपण मस्तपैकी प्रॉपर्टी वगैरे आपली घेऊन आपण आपल्या हिश्श्याचं आणि आपल्या हक्काचंच मागतोय, कुणाकडून आपण भीक तर मागून घेत नाही ना. आपण आता मस्तपैकी आपला संसार करूया. आणि मग त्यावेळी पारू मात्र शांत बसत नसते, आदित्यला काही काही अहिल्याबद्दल बोलत असते, पण आदित्य आता अहिल्यासमोर पारूला उलट उत्तर देत नाही, तो शांतच बसतो. त्यावेळी आदित्य म्हणू लागतो की पारू लवकर सांग, तुला मी हवा आहे का प्रॉपर्टी हवी आहे? त्यावेळी पारू म्हणू लागते की नाही आदित्य सर, मला दोन्ही पण हवे आहे. त्यावेळी सावित्रीच्या मनात असा विचार येतो की ही माझी मुलगी आहे, ही कधीच चुकणार नाही, ही आदित्य बाबाचीच निवड करेल. तेवढ्या वेळा दिशा आणि दामिनीचंही विचारपूस चालू असती की आता ही बावळट मुलगीनं कुणाची निवड करती बघूया. मग त्यानंतर दिशा आणि दामिनीचं चालू असतं की दामिनी म्हणू लागते या बावळट मुलीच्या जागी मी जर असते ना दिशा, तर मी प्रॉपर्टीचीच निवड केली असती. पण त्यावेळी दिशा म्हणू लागते बघू ना न्यूसर्स मॉम, खरंच ही मुलगी तुमच्यासारखी हुशार असेल ना तर प्रॉपर्टीचीच निवड करेल, आपण नक्कीच बघूया. तेवढ्या वेळात पारू मात्र ते प्रॉपर्टीचे पेपर हातात घेते आणि मग आदित्यचा हात हातात घेऊन म्हणू लागते की आदित्य सर, मला प्रॉपर्टी बघ सोबत तुम्ही पण हवे आहात. पण त्यावेळी आदित्य मात्र पारूचा हात बाजूला लोटून देतो म्हणू लागतो की पारू, आता ह्या सगळ्या गोष्टींना आता समोर गेला आहे, तू प्रॉपर्टीची निवड अगोदर केली आहे. मग त्यानंतर आदित्य म्हणू लागतो की तू हे प्रॉपर्टीचे पेपर घेऊन इथून जाऊ शकते. तेवढ्याच वेळामध्ये प्रिया म्हणू लागली, आदित्य दादा तुम्ही असं नाही करू शकत, पारू चुकली मला मान्य आहे, पण तुम्ही तिला एक संधी द्या ना, तुम्ही एकदा विचार करा शांत डोक्याने. त्यावेळी आदित्य म्हणू लागतो मी पारूला एक चान्स दिला होता, मी तिला कुणाची निवड करायची तिच्या हातात होतं, तिनं मात्र प्रॉपर्टीच्या पेपरची निवड केली आहे ना, आता तू काहीच बोलू नको, मी जे काही निर्णय घेतला आहे तो बरोबर घेतला आहे. मग पारू त्यानंतर ते प्रॉपर्टीचे पेपर घेऊन घराच्या बाहेर पडत असते. नंतर श्रीकांत पारूला थांबवतो म्हणू लागतो, अरे पारू बाळा तू असं का करते, तुला काही प्रॉब्लेम असेल तर तू मला सांग ना, आपण सगळे मिळून त्यावर सोल्युशन काढूया ना. तू मला माहिती आहे तू अशी वागण्यासारखी मुलगीच नाही, तुला काहीतरी कुणीतरी तुझ्यावर प्रेशर दबाव टाकतंय. पारू काही न बोलता शांतच बसते, पण दिशा टाळ्या वाजवत समोर येते आणि म्हणू लागते, पारू अगं तू खरोखर तुझ्याला तू जशी मला म्हणली आहे, तुझा प्लॅन तू मला जसा सांगितला आहे ना तू तसाच बरोबर चालू केला आहे. त्या दिवशी तू मला सांगितलं आणि मला तर विश्वासच बसला नाही, पण मात्र तू तसंच सगळं काही केलं आहे. नंतर मग दिशा म्हणू लागते, अगं पारू तू खरंच खूप चलाक आणि हुशार निघलीस गं, किर्लोस्करांची प्रॉपर्टीही मिळवली आणि आदित्यसारखा हा मूर्ख काटा पण तू बाजूला केला आहे. त्यावेळी दिशावर प्रीतम मात्र खूपच मोठ्याने ओरडून म्हणू लागतो की दिशा, तू हे काय बोलती? तुला हा बोलायचा अधिकार कुणी दिला गं? आणि माझ्या वहिनीबद्दल एक शब्द अजून बोलायचा नाही. आणि त्यावेळी प्रियाही मात्र तिथे येते. मग प्रीतम आणि प्रिया पारूची समजूत काढू लागता, म्हणू लागतं की पारू, तुला कसं कळत नाही गं? आदित्य दादाचं तुझ्यावर किती प्रेम आहे आणि तू असं वागू शकते, खरंच आम्ही विचारही नव्हता केला. त्यानंतर पारू ते प्रॉपर्टीचे पेपर घेऊन सावित्रीकडे जाते. पहिले तर तिचा आशीर्वाद घेते आणि मग तिला एक मिठी मारते. पण सावित्री तिला लांब लोटते म्हणू लागते की पारू, मी न तुला माझी मुलगी मानलं होतं, जमेल तसे माझ्याकडून मी तुला संस्कार देण्याचे प्रयत्न केले, पण मात्र तू त्या लायकीचीही नाही. त्यानंतर सावित्री म्हणू लागते, अगं मी तुला माझी मुलगी मानले, पण मला आता तू मला माझी मुलगी म्हणायचीही लाज वाटते. अगं प्रॉपर्टीला काय करते? अगं तू मारुती दादाचा विचार केला आहे का? त्याला कसं वाटेल तिकडे? त्यानंतर पारू म्हणू लागते की सावित्री, आता मी जो काही निर्णय घेतला आहे ना तो योग्यच घेतला आहे, कारण की मी गरिबातून जन्माला आले, पण मला श्रीमंत होऊन जगायचं, मला गरीबच राहून मरायचं नाही आहे. त्यानंतर मग सावित्री डायरेक्टली पारूच्या कानाखाली मारते आणि म्हणू लागते, चालती हो इथून आणि मला परत तुझं हे तोंड दाखवू नको.